हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. तर आज आहे धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशीची मी पूजा कशी मांडली ते तुम्हाला तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. तर पाहू शकता इथं मी एक पाट घेतलेला आहे. पाटावरती लाल वस्त्र अंथरलेलं आहे. त्याच्यानंतरला दिवा पहिल्यांदा प्रज्वलित करून घ्यायचा असतो, तो करून घेतला. कारण का कोणत्याही पूजेची सुरुवात पहिल्यांदा दीप प्रज्वलित करूनच केला जातो. त्याच्यानंतरला त्याला हळदी कुंकू वगैरे अक्षदा वाहिल्या जातात. त्याच्यानंतरला मग आपला जो कलश होता तो कलशाची आपल्याला स्थापना करायची असते. तर त्याच्यामध्ये फूल, अक्षदा, हळदी कुंकू हे सर्व टाकायचं असतं. पहिलं तर आपल्या कलशावरती ना स्वास्तिक काढून घ्यायची, 5 बोटं हळदी कुंकवाची लावायची असतात. त्याच्यानंतरला मी इथं आंब्याची पानं, एक नारळ म्हणजे श्रीफळ आपण बोलतो ते ठेवलेलं आहे नारळ. त्याच्यानंतर त्याचीसुद्धा स्थापना करताना आपल्याला हळदी कुंकू खाली मी काय केलं होतं, हे काढलं होतं, स्वास्तिकसुद्धा काढू शकता किंवा तांदळावरती सुद्धा ठेवू शकता तुम्ही. तरी तिथं हळदी कुंकू लावून त्याचीसुद्धा कलशाची स्थापना केली. त्याच्यानंतरला बाजूला जे आहे ते लक्ष्मी मातेची जी माझ्याकडं फोटो आहे, तुमच्याकडं जर मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवू शकता तुम्ही. तर इथं मी छान असा माझ्याकडं फोटो आहे, जे की मी फोटो घेतलेला आहे 2-3 वर्षापूर्वी, तर तो मी करत असते, स्थापना केली मी त्याची. त्याच्यानंतरला 5 खाऊची पानं ठेवलेली होती. त्याच्यावरती आपल्याला म्हणजे जे आपल्याकडं घरात असतात गणपतीची स्थापना आणि काही आपले कुबेरांची स्थापना, हे असे सगळं करावं लागतं. तर ते आहे. तर माझ्याकडं कुबेरांची हे नाही आहे, मूर्ती नाही आहे, त्याच्यामुळं मी गणपतीची, कृष्ण गणपती आणि सुपारी म्हणून एक कुबेर म्हणून हे ठेवलं होतं. तर तुमच्याकडं असेल तर तुम्ही ते सुद्धा ठेवू शकता. तर कुबेराची स्थापना म्हणून मी सुपारीचं हे केलेलं आहे इथं. तर सगळीकडे त्यांनासुद्धा छान अशी मी हे ठेवून घेतलं, फुलं वगैरे, अक्षदा, हळदी कुंकू वाहिलं सगळ्या देवांना. त्याच्यानंतरला मग आपल्या घरात जे धनधान्य असतात, म्हणजे आपल्या घरात जे काही धान्य असतात वर्षभराचे आपण जे खातो ते ते सगळं ते ठेवायचं एका याच्यामध्ये. तर ते बाजूला देवीला जे पाहिजे ते. तर इथं माझ्याकडं लक्ष्मीचं आपण बोलतो धनत्रयोदशीला काहीतरी खरेदी करायचं असतं, तर मी चांदीचं नाणं खरेदी केलं होतं. त्याच्यानंतरला इथं बघा सगळं आपल्या घरातलं जे काही असतं, आपलं धन असतं म्हणजे की पैसे, आपल्या घरातलं चांदी सोनं नाणं काय असेल ते ठेवायचं असतं. त्याच्यानंतरला इथं पाणी ठेवलेलं आहे, मी दूध देखील ठेवलेलं आहे, प्रसाद म्हणून पेढ्याचा नैवेद्य ठेवलेला आहे, बत्ताशा, लाह्या सगळं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतरला फळंसुद्धा ठेवलेले आहे. तर फळं ठेवायला तिथं मी रांगोळी काढत होते म्हणून फळं खाली ठेवलेली आहे. तर इथं फळं वगैरे पाहू शकता रांगोळी. तर कशी वाटली माझी रांगोळी आणि पूजा मला नक्की कमेंट्स करून सांगा, कारण का मला जेवढं माहीत आहे तेवढीच मी पूजा करत असेल. माझं काही चुकलं असेल तर तेही मला कमेंट्स करून सांगत जा.
मला आवडेल. कारण का आपण चुकांमधूनच काहीतरी शिकतो असं मला बोलतात की. आणि मी सुद्धा मला राग येत नाही कोणत्या गोष्टीचा, त्याच्यामुळं काही चुकत असेल तर नक्कीच सांगा की इथं इथं तुझं चुकलं म्हणून. तर मला जेवढे माहीत होतं तेवढी मी पूजाही केलेली आहे. तर इथं पाहू शकता, कारण का आमच्या गावी वगैरे ना कधी असंही करत नाही कोणी, त्यामुळे मला एवढं काही माहीत नव्हतं. पण मी जसं जसं कोणाच्या आपण याच्या त्याच्या घरी गेल्यावरती माहीत पडतं. त्याच्यानंतरला मी छान अशी आम्ही मायलेकींनी ना आरती वगैरे केली, धूप आरती, धूप अगरबत्ती सगळं हे केलं. इतकं प्रसन्न वाटत होतं ना घरात त्या दिवशी. खरंच आपण म्हणतो ना, जेव्हा कधी पण घरामध्ये दिवा अगरबत्ती धूप दाखवतो ना, तेव्हा घरात ना एक वेगळंच प्रसन्नता असते आणि खरंच खूप भारी वाटतं. मला तर आहे ना पहिल्यापासून आहे ना उठलं का आंघोळ झालं दिवा अगरबत्ती केल्याशिवाय ना घरात असं प्रसन्न वाटत नाही. काय माहिती सगळ्यांबरोबर असं होतं की माझ्याबरोबर, पण मला तर ना पहिल्यांदा आंघोळ झाल्यानंतरला देवाला दिवा अगरबत्ती धूप दाखवलं ना खरंच भारी वाटतं. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा? तर इथं आहे ना आमच्या आहोंनी आहे ना म्हणजे कपडे चेंज केले होते आल्यावरती, ते फ्रेश झालं, त्यामुळे ते बोलले मला काही घेऊ नको व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं. तर मग त्यांनीसुद्धा पूजा केली. त्याच्यानंतर इथं माझी मुलगी आहे, तिनेसुद्धा पूजा केली. कारण लहान मुलांना आपण जे आत्ता संस्कार देतो ना तेच मुलांच्या मनावरती बिंबवलं जातं आणि मुलं तेही पुढं जाऊन आपलं बघून शिकतात. तर इथं त्यांना सांगितलं तिला मी कशी कशी पूजा करायची, काय धने कुठे टाकायचे, काय करायचे सगळं. तर मी त्याच्यानंतरला मी करून घेतली पूजा. तर आम्ही बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळं आल्यावरती थोडं फ्रेश झालं. मी कपडे चेंज केली होती, म्हणून मी काय केले साडी नव्हती घातली, म्हणून मी बाहेर पाठीमागूनच म्हणजे असं हे केलं, जास्त हे नाही केलं, फोटो वगैरेच नाही काढले मी. त्याच्यानंतर मला आहे ना अजून भरपूर कामं होती घरामधली की जे की मला करायची होती आणि सकाळी गावी जायचं होतं, म्हणून त्याच्यासाठी ना मला बॅग वगैरे सुद्धा भरायचे होते. तर चला बाय बाय. कशी वाटली पूजा? बाय.